पवार कुटुंब आज एकत्र येणार आहे. पवार कुटुंबामध्ये पुन्हा एकदा लगीनघाई सुरू झालेली आहे. युगेंद्र पवार यांचा आज साखरपुडा आहे आणि या साखरपुड्याच्या निमित्तानं मुंबईमध्ये पवार कुटुंब एकत्र पाहायला मिळणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांच्या साखरपुड्यानंतर आता पवार कुटुंबामध्ये पुन्हा एकदा लगीनघाई सुरू झालेली आहे. श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव युगेंद्र पवार यांचा आज साखरपुडा आहे. मुंबईमध्ये या समारंभाचं आयोजन करण्यात आलंय आणि त्यामुळे या साखरपुड्याच्या निमित्तानं आज पुन्हा एकदा पवार कुटुंब एकत्र पाहायला मिळणार आहे. युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांचा साखरपुडा आज पार पडणार आहे. तर युगेंद्र पवार यांचा आज साखरपुडा आहे. श्रीनिवास पवार यांचे ते चिरंजीव आहेत. त्यामुळे आज पुन्हा एकदा त्यांच्या साखरपुड्याच्या निमित्तानं आज आपल्याला पवार कुटुंब पुन्हा एकदा एकत्र पाहायला मिळणार आहे.
Zee चोवीस तास.